माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नोटरी पद्धतीने घेतलेल्या जागेची कर आकारणीसाठी नोंद लावण्यासाठी महापालिकेच्या कर विभागातील लिपिक चंद्रकांत दोंतुल यांनी तक्रारदाराकडे पन्नास हजार रुपये मागितले. त्यातील अठ्ठावीस हजार सातशे पंचेचाळीस रुपये न भरता स्वतःकडेच लाच स्वरूपात ठेवल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दोंतुल यांच्यावर कारवाई केली आहे. त्यांना ताब्यात घेऊन सदर बझार पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदाराने शहराच्या हद्दवाढ भागात तीन ते चार हजार स्क्वेअर फूट जागा खरेदी करून नोटरी करून घेतली. त्या जागेची कर आकारणीसाठी विभागाकडे नोंदी करायची होती. त्यासाठी तक्रारदाराने लिपिक चंद्रकांत दोंतुल यांची भेट घेतली. त्यावेळी त्याने एक एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत एक लाख सत्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीस रुपयांचे शुल्क भरण्यास सांगितले. त्याचवेळी एवढा कर भरायचा नसल्यास पन्नास हजार रुपये द्यायला सांगितले. तेवढी रक्कम भरून पावती देतो म्हणून पन्नास हजार रुपये घेतले आणि त्यातील एकवीस हजार दोनशे पंचावन्न रुपयेच भरले, असेही तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.